ग्रामपंचायत बेलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा या सन 2022मध्ये निवडून आल्यापासून कायमस्वरूपी पुणे येथे जबील सर्कट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत नोकरी आणि कामानिमित्त गेल्यानंतर सरपंचाच्या नावावर सरपंचाच्या गैरहजेरीत सरपंचाचे वडील जामसिंग काल्या पवार हे ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार चालवत आहेत. ग्रामपंचायत बिलंगाव येथे मुख्यालय न राहणाऱ्या ग्रामपंचायतच्या जबाबदारी तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांना पदावरून हटवा, त्यांना अपात्र करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेसह बिलगाव येथील 250पेक्षा जास्त ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, नाशिक विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, धडगावचे सुरतान पावरा, वनकर पावरा, सुखलाल पावरा, सेल्या पावरा, पारध्या पावरा, बहादूर पावरा, वीरसिंग पावरा आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सरपंच हा गावचा मुख्य प्रतिनिधी असल्याने त्याला गावाच्या विकासासाठी आणि लोकांसाठी काम करण्यासाठी मोठी जबाबदारी असते. गावातील रस्ते बांधणे, दुरुस्त करणे, दिवाबत्ती करणे, पिण्याच्या पाण्याची सोय करणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, सार्वजनिक स्वच्छता राखणे, शिक्षण आणि आरोग्यविषयक सोयी पुरवणे, ग्रामसभेचं अध्यक्षस्थान भूषवणे आणि इतिवृत्तांताची नोंद करणे, गावाच्या विकासासाठी योजना तयार करणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे, शासनाच्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवणे आणि त्याचा लाभ मिळवून देणे इत्यादी सर्व कामे सरपंचाला करावी लागतात. सरपंचाच्या स्वाक्षरीशिवाय ग्रामपंचायतच्या बँकेतील निधी काढता येत नाही. अनेक महत्त्वाच्या कागदपत्रांवर सरपंचांच्या स्वाक्षरीशिवाय कामे पूर्ण होत नाही. म्हणून गावाचा सरपंच हा स्थानिक रहिवासी म्हणजेच गावात कायमस्वरूपी राहणारा असणे अत्यावश्यक आहे. परंतु ग्रामपंचायत बिलगाव येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा या सन 2022मध्ये निवडून आल्यापासून जबील सर्कट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत नोकरी कामानिमित्त नेहमीच पुणे येथे राहतात. पुणे येथे त्या स्थायिक झाल्या आहेत. त्यामुळे गावातील रहिवाशांना रहिवाशी दाखले आणि इतर महत्त्वपूर्ण कामाच्या दाखल्यावर स्वाक्षरी घेण्यासाठी सरपंचाला शोधत फिरावं लागतं. काही कागदपत्रांवर सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांचे वडील जामसिंग काल्या पावरा हे सरपंचाची बनावट सही करून कारभार चालवत आहेत. ग्रामपंचायत बिलंगावचा पूर्ण प्रशासकीय कारभार सरपंच आशा जामसिंग पावरा या त्यांच्या मुलीच्या नावावर मुलीच्या गैरहजेरीत वडील जामसिंग काल्या पावरा हे चालवत आहेत. कागदपत्रावर बनावट सरपंचाच्या स्वाक्षऱ्या करून आणि सरपंचाच्या अनुपस्थितीत अन्य व्यक्तींमार्फत ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार सुरू आहे. सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा हे स्वतःचे पुणे येथे राहून वडील जामसिंग काल्या पावरा यांच्यामार्फत ग्रामपंचायत बिलंगावचा कारभार चालवून शासनाची आणि गावकऱ्यांची दिशाभूल तसेच फसवणूक करतात. म्हणून ग्रामपंचायत बिलंगावचे सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा यांनी ग्रामपंचायत कर्तव्यात आणि जबाबदारीत कसूर केल्याबद्दल अपात्र घोषित करून त्यांना तात्काळ सरपंच पदावरून हटविण्यात यावं अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेसह बिलंगाव येथील ग्रामस्थांनी सीईओ यांच्याकडे केली आहे.
राहणार बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार.
आमरे बिलगाव ग्रामपंचायत म्हणजे सरपंच 2022मा आशाबाई निवडी आणि सरपंचान कारभार सही कारभार तेर बाबू चालाडतलूंची पुणे रोहितले. ओले आमरे गावकरी तक्रार वारंवार कोयतलाची केदी हावतले जदी 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि ग्रामपंचायत जदी हे रोहितले आपण वर्षांच्या चार रोहितला बा तत्रच म्हणजे हजेरी मारतले. बाकी आखो काम चान्सिंग करतलो पुसण्या जाणते मग धमकी देतलो डायरेक्ट माण हो तेरी सही लागते कागदपत्र आज पर सही लागतला तिना करी जाणते माणा डायरेक्ट देखली हे करून धमकी देतलो ते योग म्हणजे आम्हा आज एक निवेदन आप यहाँ बिलगाव गावकरी आविने आणि तेरी कारवाई काहीतरी अणु जो हेलो आमर यारी करून आवतलो सीओ साहेबांना आता निवेदन आप्यो आणि येर इना पर कारवाई आज PSC आज बिलगावमा कतरीक मोठी છે. आज चारी हे पाणी उपलब्ध निमदे. आज डिलिव्हरी बाहेर येतलं तिना हा डिलिव्हरी नंतर पाणी लागतलं जो पाणी पिणे निमदे ओली व्यवस्था राहिली ते तिना पर आमते पत्रावारी म्हणजे वारंवार खूप वारी म्हणजे तक्रार आहे, पण तक्रारीने आजपर्यंत सुनवाई काय यारी कोरी निमदे तिना करता आज आम संघटनावाला हातात लिहिणाव्या आज निभाग्या केंद्र मार्फत होतो नेतृत्व बांध नंबर होत्र बोलून मी समाप्त करा.
बिलगाव, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथील लोकनियुक्त सरपंच कुमारी आशा जामसिंग पावरा हे सन 2022 च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यापासून कायमस्वरूपी नोकरी निमित्ताने, कामानिमित्ताने पुण्याला राहतात आणि या सरपंच मुलीच्या नावावरती त्यांच्या गैरहजेरीत त्यांचे वडील जामसिंग काल्या पावरा हे ग्रामपंचायत बिलगावचा कारभार चालवत आहेत. त्यामुळे या बिलगाव गावातील ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. म्हणून या ग्रामस्थांनी माननीय सीओ जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एक तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. 250 ग्रामस्थांनी सह्या करून हा तक्रार अर्ज बिरसा फायटर संघटनेकडे सुद्धा दाखल केलेला आहे. म्हणून आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सीओ यांच्याकडे मागणी केलेली आहे की ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये व कर्तव्यात कसूर करणाऱ्या या सरपंचाला अपात्र करण्यात यावं, या सरपंचाला पदावरून तात्काळ हटवण्यात यावं, अशी आम्ही मागणी केलेली आहे. सरपंच हा गावाचा मुख्य प्रतिनिधी असतो. त्या सरपंचाद्वारे गावाचा विकास व लोकांसाठी विकासाची कामं करण्याची मोठी जबाबदारी सरपंचावर असते. गावाचे रस्ते बनवणे, ते दुरुस्त करणे, गावात दिवाबत्ती करणे, गावात पाण्याची सोय करणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, शिक्षण व आरोग्याची व्यवस्था करणे, शासनाच्या सर्व योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवणे, अशा मोठी कामं या सरपंचावर असते. परंतु हा सरपंच जर पुण्याला राहत असेल तर या ग्रामस्थांचे काय हाल होत असतील हे आपलं लक्षात येईल. या बिलगाव या गावामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाच्या रस्त्याची मोठी समस्या आहे. ह्या सर्व समस्या सोडवण्यासाठी सरपंच हा गावाच्या ठिकाणी मुख्यालयी राहणं अत्यावश्यक आहे. हा सरपंच जर बिलगाव या गावात राहत नसेल, पुण्याला राहत असेल तर या गावाचा विकास होणं अशक्य आहे. म्हणून या सरपंचांनी गावाच्या ठिकाणी राहणं आवश्यक आहे. या जिल्हा नंदुरबारमध्ये अशाच पद्धतीने जर एखादी महिला सरपंच असेल तर त्या महिलेच्या नावावरती त्या महिलेचा पती हा कारभार चालवत असतो किंवा भाऊ, काका, मामा, दादा असे अन्य दुसरा तिसराच व्यक्ती ग्रामपंचायतचा कारभार या जिल्ह्यामध्ये चालवत आहे. अनागोंदी कारभार, आंधळा कारभार अनेक ग्रामपंचायतीमध्ये सुरू आहे. म्हणून जे सरपंच मुख्यालयी राहत नसतील अशा सरपंचांना या सरपंच मुख्य पदावर राहण्याचा अधिकार नाही, त्यांनी तात्काळ आपलं पद सोडावं. म्हणून या बिलगावच्या सरपंचाला अपात्र करण्यात यावं, याला पदावरनं तात्काळ हटवण्यात यावं, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय सीओ यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.